सर्वांना स्वागत आहे सर्वांचं आपल्या ध्यास शिक्षणाचा या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, सीटेटचं फॉर्म भरण्याची डेट आपल्याला आलेली आहे आणि सर्वांच्या मनामध्ये एकच संभ्रम आहे की सीटेट परीक्षा म्हणजे नेमकं काय आणि सीटेटला कोणते सब्जेक्ट असतात. तर बघा, मी सांगू इच्छिते की सीटेट ही परीक्षासुद्धा पात्रता परीक्षाच आहे. जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये टी ई टी होते, तसंच ही केंद्राची एक्झाम असते म्हणून सेंट्रल टीचर्स इलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे सी टी ई टी याला नाव दिलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्रात शिक्षक व्हायचं असेल तर टी ई टी पास करू शकता आणि ऑल इंडिया जर तुम्हाला जायचं असेल कोणत्याही राज्यामध्ये शिक्षक शिक्षक म्हणून तर तुम्ही सीटेट परीक्षा पास करू पास करू शकता. जर तुम्हाला जायचं जरी नसेल दुसऱ्या राज्यामध्ये तरीसुद्धा तुम्ही सीटेट जरी क्वालिफाय झाला तरीसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हॅलिड धरलं जातं. आता जे सेवेत शिक्षक आहेत त्यांना याच्यामधील जास्त म्हणजे माहिती आहे थोडीफार, असं मी म्हणत नाही नाही असं, पण त्यांच्यामध्ये मनामध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे की सीटेट आपल्या महाराष्ट्रामध्ये व्हॅलिड आहे का, तर एकशे एक टक्का सीटेट आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा व्हॅलिड एक्झाम ग्राह्य म्हणून धरली जाते. तर बघा, आता तुम्हाला समजलंच असेल की सी टी ई टी आणि टी ई टी याच्यामध्ये फरक काय आहे. टी ई टी फक्त महाराष्ट्राची म्हणून ती टी ई टी आणि सी टी ई टी केंद्राची, सेंट्रल बोर्डाची म्हणून. टी आणि सी टी ई टी यामधील फरक तर तुमच्या लक्षात आलाच आहे. तर आता बघूया सी टी ई टीमध्ये आपल्याला कोणकोणते विषय असतात ते. तर बघा, आपण टी ई टी दिलेली आहे. टी ई टीमध्ये जे आपल्याला विषय होते त्याच प्रकारे आपल्याला इथे विषय असतात. फक्त फरक एवढाच असतो की हे विषय आपल्या हिंदी भाषेमधून असतात. आता जसं की मराठी आहे, आता इथं बघा पेपर एक हा आहे पेपर पहिला. पेपर एक म्हणजे पहिली ते पाचवीसाठीचा पेपर क्रमांक एक. तर त्याच्यामध्ये बघा, प्रथम भाषा आहे मराठी, दोन आहे इंग्रजी, तीन आहे बालमानसशास्त्र, चार आहे परिसर अध्ययन आणि पाच आहे गणित. आता प्रथम आता तुम्ही म्हणाल की इथं तुम्ही हिंदी सुद्धा घेऊ शकता आणि इथं दुसऱ्या भाषेला तुम्ही मराठी सुद्धा घेऊ शकता. आता जो तो आपापल्या इच्छेवरतीचा भाग राहिलेला आहे. तर आता बघा घटक बघा, इथं प्रथम भाषा येणार, प्रथम सब्जेक्ट येणार आहे मराठी, त्याचे असणार आहे तीस गुण आणि तीस प्रश्न. द्वितीय विषय असणार आहे आपला इंग्रजी किंवा इथं तुमचा हिंदी किंवा मराठी सुद्धा असू शकतो, त्याचे सुद्धा गुण असतील तुम्हाला तीस आणि प्रश्न असतील तीस. आता तिसरा असणार आहे आपला बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, याचे सुद्धा तुम्हाला गुण असणार आहे तीस आणि प्रश्न असणार आहे तीस. चौथा विषय जो येणार आहे तो आहे परिसर अध्ययन. तर आता परिसर अध्ययनमध्ये तुम्हाला गुण असणार आहे तीस आणि प्रश्न सुद्धा असणार आहे तीस. आणि पाचवा जो असणार आहे तो आहे गणित. गणितमध्ये सुद्धा तीस गुण आणि तीस प्रश्न तुम्हाला असणार आहेत. अशी एकूण आपली दीडशे गुण आणि दीडशे दीडशे मार्कांची ही एक्झाम असणार आहे, जसे की आपण टी ई टी एक्झाम दिली त्याच प्रकारे, बरोबर. हे तर लक्षात आलं का तुम्हाला? तीस गुण तीस प्रश्न आहेत. जे सब्जेक्ट आपण तिथं दिले तेच आपल्याला इथं आहेत, फक्त फरक इतकाच आहे की आपल्याला हिंदीमधून आहे. तर आता हिंदीमधून कोणते सब्जेक्ट आहेत, तर आता बघा, मराठी म मराठी तुम्ही प्रथम भाषा घ्या किंवा द्वितीय भाषा घ्या. प्रथम भाषा घेतली तरी सुद्धा मराठी तुमचे मराठीमध्येच येणार आहे आणि द्वितीय भाषा मराठी घेतली तरी सुद्धा तुमचं मराठी मराठीमधूनच येणार आहे. त्यानंतर तुम्ही प्रथम भाषा हिंदी सुद्धा घेऊ शकता. हिंदी जर तुम्ही प्रथम भाषा घेतली तरी सुद्धा हिंदी हा विषय तुम्हाला हिंदीमधूनच, हिंदी भाषेतूनच येणार आहे, हिंदी भाषेतूनच प्रश्न येणार आहेत. किंवा हिंदी हा विषय तुम्ही द्वितीय भाषा म्हणून जरी घेतला तरी हिंदी विषयाचे प्रश्न तुम्हाला हिंदी भाषेतूनच येणार आहेत. आता तीन तीनमध्ये काय, इंग्रजी. तर आता इंग्रजी हा विषय तुम्ही द्वितीय भाषेमधून घेतला तर तो मात्र तुम्हाला इंग्लिशमधून असणार आहे. बाकी राहता राहिला प्रश्न बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्र सी डी पी, नंतर परिसर अध्ययन म्हणजे ई व्ही एस आणि गणित, हे राहिलेले बाकीचे सर्व विषय तुम्हाला इंग्लिश आणि हिंदी या भाषेतून येणार आहेत. मराठी फक्त तुमचा जो सब्जेक्ट आहे मराठी विषय, याच विषयाला तुम्हाला मराठीमधील तीस गुण असणार आहेत. आता तुमचा भाषेचा आणि विषयाचा प्रश्न संपला असेल अशी अशी मी अपेक्षा करते. तुमच्या लक्षात आलं का की तुमचं फक्त मराठी आणि हिंदी हे हिंदी भाषेतून हिंदी विषय हा हिंदी भाषेतून असेल, मराठी हा मराठी भाषेतूनच असेल आणि राहिलेले इतर तुमचे जे विषय आहेत ते तुमचे हिंदी आणि इंग्लिश या भाषेतून असेल. कारण की सें सेंट्रल बोर्ड म्हणजे केंद्राचं जी भाषा असते ती हिंदी भाषा असते, बरोबर. जसं की आपली टी ई टीची जी भाषा होती मराठी, त्याच प्रकारे त्यांची कोणती असते, हिंदी लँग्वेज असते. त्यामुळे सर्व पेपर आपला हिंदी आणि इंग्लिशमध्ये असेल. आता झाला हे दीडशे प्रश्न आणि दीडशे मार्क. ज्या प्रकारे आपल्याला अडीच तास वेळ होता या प्रश्नांसाठी त्याच टी ई टीमध्ये, तसंच या प्रश्नांना सुद्धा या या परीक्षेसाठी सुद्धा तुमचा अडीच तासाचाच वेळ असणार इथं आहे. आता दुसरा पेपर पाहूया. आता दुसरा पेपर आहे ब पेपर दोन, म्हणजे पेपर क्रमांक दोन कितवीसाठी आहे हा आपला सहावी ते इयत्ता आठवीसाठी. तर आता त्याच्यामध्ये सुद्धा बघा विषय कोणते कोणते आहेत. तर एक आहे मराठी, दोन आहे इंग्रजी, तीन आहे बालमानसशास्त्र, चार आहे सामाजिक शास्त्र. म्हणजे जी तुमची बी एला बी एला जी मेथड होती, जो सब्जेक्ट होता त्यानुसार सामाजिक शास्त्र असेल किंवा विज्ञान, सायन्सवाल्यांचं सायन्स आणि गणितवाल्यांचं गणित म्हणजे गणित विज्ञान हा विषय असू शकतो. तर आता बघा याचे किती गुण असतील. तर आता आपण पहिल्या पेपरमध्ये पाहिलं की आपल्याला किती सब्जेक्ट आहेत, पाच, आणि दुसऱ्या विषय सब्जेक्टमध्ये दुसऱ्या पेपरमध्ये किती सब्जेक्ट आहेत आपल्याला चार. तर आता बघा जसं की आपल्या टी ई टीला होतं सेमच आहे, कुणीही इथं गोंधळून जाऊ नका, कुणीही टेन्शन घेऊ नका. तर बघा इथं सुद्धा तसंच प्रथम भाषा मराठी, मराठी भाषेमध्ये मध्ये सुद्धा तुमचे तीस गुण आणि तीस प्रश्न असतील. द्वितीय भाषा इंग्रजी, इंग्रजीमध्ये सुद्धा तीस गुण आणि तीस प्रश्न असतील. तिसरा आहे तो म्हणजे बालमानसशास्त्र, बालमानसशास्त्रामध्ये सुद्धा तुमचे तीस गुण आणि तीस प्रश्न असतील. तसेच चौथा आहे जे तुमची बी एला तुमचा जो सब्जेक्ट होता, आता तुमचा एस एस टी असं समाजशास्त्र असेल तर समाजशास्त्राचे मात्र तुम्हाला इथं साठ प्रश्न आणि साठ गुण तुम्हाला इथं पाहायला मिळते. त्याचप्रकारे ज्यांचा गणित विज्ञान असतो त्यांना गणित विज्ञानचे इथं साठ प्रश्न आणि साठ गुण असणार आहे. टोटल किती? दीडशे प्रश्न आणि दीडशे गुणांचा. जसं की पहिला पेपर तसाच दुसरा पेपर इथं असणार आहे. आता दुसऱ्या पेपरला सुद्धा इथं तुम्ही प्रथम भाषा मराठी घेऊ शकता, द्वितीय भाषा हिंदी घेऊ शकता किंवा प्रथम भाषा तुम्ही हिंदी घेऊ शकता आणि द्वितीय भाषा तुम्ही मराठी घेऊ शकता जर तुम्हाला इंग्रजी जास्त येत नसेल तर. मला भाषा निवडत असताना प्रथम भाषा कोणती आणि द्वितीय भाषा कोणती असावी? तर बघा, प्रथम भाषा पेपर कोणताही असो, पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, ह्या पेपर दोन किंवा पेपर एक मध्ये तुम्ही प्रथम भाषा मराठी आणि द्वितीय भाषा जर हिंदी निवडली तर तुम्हाला पास होण्याला अतिशय सोयीस्कर होऊ शकतं. तर कसं, तर बघा, मराठीमध्ये सुद्धा आपल्याला कविता आणि उतारा येतो प्रथम भाषा केली तर, आणि द्वितीय भाषेमध्ये सुद्धा हिंदी येतं, तर हिंदीमध्ये सुद्धा उतारे येतात आणि दोन उतारे असतात आणि ते छोटे उतारे असतात. जर तुम्ही प्रथम भाषा हिंदी घेतली तर तुम्हाला हिंदीमध्ये मोठा उतारा येऊ शकतो. तर मराठी आपल्याला आपली मातृभाषा असल्यामुळे आपल्याला जास्त सोयीस्कर पडेल असं मला वाटतं. आणि जर तुम्हाला इंग्लिश कमी येत असेल तर इंग्लिश तुम्ही अवॉइडच करा, इंग्लिश तुम्ही घेऊच नका. तुम्ही प्रथम भाषा मराठी घ्या आणि द्वितीय भाषा हिंदी. पेपर एकला सुद्धा प्रथम भाषा मराठी आणि पेपर दोनला सुद्धा प्रथम भाषा तुम्ही मराठी घेऊन फॉर्म भरू शकताय. भाषेविषयी तुमची जी अडचण होती ती सॉल्व्ह झाली असावी, बरोबर? त्याचं तुमच्या शंकाचं निरसन झालं असावं. प्रथम भाषा मराठी पेपर एक असो किंवा पेपर दोन असो आणि द्वितीय भाषा आपली हिंदी असणार आहे. ज्यांना इंग्लिश ठेवायचं आहे ते ठेवू शकतात, काही हरकत नाही. फक्त आपल्याला कितपत येते किंवा किती आपल्याला ज्ञान आहे हे लक्षात घेऊनच तुम्ही हा निर्णय घ्या. आणि आता पेपर कसा आहे वगैरे हे डोक्यातून काढून टाका आणि अभ्यासाला तुम्ही लागू शकता. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.